राजा राम राम कृष्ण हरी. सद्गुरुराया ये सद्गुरुराया कीर्तनी ये सद्गुरुराया. पुराणे म्हणती पाहू झाला, पुराणे म्हणती पाहू झाला, पुराणे म्हणती पाहू झाला, अनंत नामाचा काला काला अनंत नामाचा. बाईंनी हार घालून घेतलाय, हार मी घालून घेतला नाही. ही कीर्तनाची पद्धत आहे, हा हार मला घातला नाही. मी तर आपणा सर्वांपुढे हार मानलेली आहे आपल्या भगवत भक्तीपुढे. मी एकदम साधी आहे. हा हार कीर्तन करणारा माणूस हा नारदाचा परंपरा चालवतोय नारदाची, म्हणून त्यांना घातलेला असेल. त्यांच्या वतीने हा हार मी स्वीकारलेला.
त्याचं गात राहावं. जसं जसं आपण महिमा नामस्मरण करत जातो तसं आपण परमेश्वरापर्यंत पोहोचतो असं वाटत राहतं आपल्याला. आणि मनीषाताई वाहेगावकरांनी सद्गुरूंचा महिमा काल कीर्तनाचं सहावं पुष्प गुंफलं आणि आजचं अनंत नामाचा हा काला म्हणजे आपण ताई खूप सुंदर समजावून सांगत आहेत आपल्याला. जपमाळ जप करत असताना जपाची जी माळ असते ती सुरुवातीला ताठ असते. ताठ म्हणजे आपल्यामध्ये जो अहंभाव असतो, अहंकार असतो, तो ताठ असतो. आणि जेव्हा हळूहळू आपण नामस्मरण करत राहतो, जसजसं नामस्मरण करत जाऊ तसं ती जपमाळ हळूहळू थोडी सैल होत जाते आणि मग ती सैल झालेली जपमाळ आपल्याला परमेश्वरापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करते. फार जास्त वेळ घेत नाही, ताईंचा मी परिचय करून देते. आजच्या आपल्या कीर्तनकार वक्ते आहेत सौ अनुराधाताई पिंगळीकर. संत मीरा विद्यालयामध्ये त्यांचं 30 वर्षापासून मराठी भाषेचं अध्यापन करतात आणि आता सध्या स्वेच्छानिवृत्ती घेतली आहे. नारदीय कीर्तनकार म्हणून त्यांची 800च्या वर कीर्तन झाली आहे. संत एकनाथांच्या भारुडांचा कार्यक्रम त्या सादर करतात. विशिष्ट वेशभूषा संपन्न असा सोंगी भारुडाचा कार्यक्रमही महाराष्ट्रामध्ये जवळपास 750 च्या वर प्रयोग झाले आहेत. फार लोकप्रिय झालेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाची सुरुवात त्यांनी 2005 साली केली.
अनुराधाताई पिंगळीकर यांची औरंगाबाद आकाशवाणीवर नाट्यकलावंत निवड म्हणून निवड झाली. त्यांच्या रेडिओवर अनेक कार्यक्रमात त्यांचा सहभाग होता, त्यांना ती संधी मिळत गेली. तसेच रेडिओसाठी त्यांनी अनेक नाटके, कथा, भाषणे असे विविध प्रकारचे लेखन केलेले आहे. वृत्तमानपत्रातूनही त्या सध्या विविध विषयांवर, संत महिमावर लेखन करत असतात. कथाकथन, व्याख्यान यासाठी त्यांना अनेक ठिकाणी आमंत्रित केले जाते. मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत येणारे संतपीठ पैठण येथे एकनाथी भागवत या विषयाचे 2 वर्ष त्यांनी अध्यापन केले. मी नामयाची जनी हा संत जनाबाईंचा यांच्या चरित्रावर आधारित एकपात्री भावानुभव त्या अतिशय उत्कृष्टपणे सादर करतात आणि त्याचा मी 2-3 वेळा अनुभव घेतलेला आहे. अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतं, म्हणजे क्षणात त्यांच्या डोळ्यातनं अश्रू वाहतात आणि दुसरा प्रसंग आला की एकदम ते भाव त्यांच्या चेहऱ्यातनं दिसतात. अतिशय सुंदर अशा ताईंनी आज आपल्याला मंत्रमुग्ध करून टाकणार आहे.
गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोड़ दो मोरो मदन गोपाल, छोड़ दो मोरो मदन गोपाल. आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, आगे आगे गैया पीछे पीछे ग्वाल, बीच में मोरो मदन गोपाल, बीच में मोरो मदन गोपाल. छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल, छोड़ दो मोरो मदन गोपाल. परमपुरुषाला सुद्धा काला एकदाच करता आला, इतका काला दुर्लभ आहे. आणि त्यांनी सांगितलं उद्या करायचं आहे, म्हणजे काय करायचं भगवंता, एक काला करायचा म्हणजे काय करायचं, सगळ्यांनी तुम्ही असं असं सगळं घेऊन या आणि ते सगळं एकत्र कालवलं. त्या दिवशीचं जेवण हे विशेष वनभोजन होतं. भगवंतांनी सगळ्यांना गोल बसवलंय, मध्यभागी काहीतरी ठेवून, काय साधं जेवण आहे हो, दही लोणी दही, काय जे पोहे असतील, जे काय त्या काळचं अन्न असेल, साधं अन्न, सगळं पांढरं शुभ्र नवल असावं, त्याच्यात नवनीत असावं. नवनीत म्हणजे लोणी, आपल्या हृदयाचं मनाचं मंथन करून जे निघतं असं नवनीत भगवंताला प्रिय आहे. म्हणजे नित्य नूतन असणारे आपलं मन त्याला देऊन टाकायचं आहे, नवनीत असायला. हे सगळं घेऊन या म्हणाले, काला करायला ठेवलाय, काला सुरू होतोय. भगवंतांनी सगळ्यांना गोल बसवलं, जशा काही कमळाच्या पाकळ्या आहे. वनी खेळती बाळते बल्लवांचे, तुरे खोविती मस्तकी पल्लवांचे, ही वामन पंडितांची कविता आपण शिकलोय सगळे, ती रचना या काल्यावरच केलेली आहे. आणि सगळ्यांना गोल बसवलं, मध्यभागी भगवंत उभे राहिले आणि उभे राहून काय, चला जेवा पटापट असं म्हणाले का?
नर्म विनोद करून सगळ्यांना हसवतायत, सगळ्यांच्या मनोवृत्ती आनंदित करतायत, मध्येच बासरी वाजवतायत, गाणं गातायत, इतकं सुंदर दृश्य, सगळ्यांच्या हातावर वाढतायत, सगळ्यांच्या हातातून दही, लोणचे, चटण्या असं सगळं पाझरतंय.
तुम्ही आवाज बंद केला मग कमी करून ठेवायचा आवाज.
आणि आभाळातले देव, त्यांना वाटलं काय दृश्य आहे, हा भगवंत आहे हे देवांना तर माहिती आहे की हा कृष्ण आहे म्हणजे विष्णू आहे. आणि ते सगळेजण आले, आम्हाला द्या, आम्हाला द्या. देव म्हणाले हे कोणालाही मिळणार नाही, हा फक्त गोपाळांसाठी आहे. मग देवांनी युक्ती केली, आपण काय होऊ, काल्याची ये मिशे देव झाले मासे, पाण्यात जाऊ म्हणजे यांनी हार धुतला यमुनेत येऊन की त्याचे ते शीत आपण खाऊ. देवांनी सांगितलं सगळ्यांना, आज काला झाला की सगळ्यांनी हार आपल्या काय असतं धोत्रालाच पुसून घ्या, पाण्यात धुवू नका. इथे देगलूरकर महाराजांचा एक विनोद, त्यांचं एक कीर्तन ऐकलं होतं मी, त्यांनी फार छान सांगितलं. ते म्हणाले की मला तर वाटलं देव वेडेच आहेत, म्हणलं आपण देवाला हात जोडतो पण देवा इतकं वेडं कोणी नाही म्हटलं. माफी मागून देवांची त्यांचा विनोद मी सांगते, त्यांनी पण माफी मागून सांगितलं. का बरं देव वेडे? देवांना काल्याचा आनंद घेण्यासाठी मासे व्हावं वाटलं पण गोपाळ व्हावं वाटलं नाही. कारण देवांना माहिती आहे गोपाळ होणं म्हणजे काय काय करणं. गोपाळ होणं म्हणजे भजन करणं, गोपाळ होणं म्हणजे देवाला स्वतःचं मन देऊन टाकणं, गोपाळ होणं म्हणजे रोज हरिपाठ म्हणणं, निदान कधी मंदिर झाडणं, गोपाळ होणं म्हणजे आरती करणं, काय काय कुठल्या ना कुठल्या प्रकारे भगवंताची सेवा करणं म्हणजे गोपाळ होणं. आम्हाला काही नको, महिनाभर नोकरी न करता फुकट पगार मागितल्यासारखं आम्ही म्हणतो काल्याचा प्रसाद द्या. काल्याचा प्रसाद हा दही दूध पोहे नाही, काला म्हणजे नित्य न संपणारा आनंद आहे, तो फक्त त्यालाच मिळतो जो देवाचं नाव घेतो. म्हणून आपण सगळेजण क्षणभर म्हणूया, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, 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 गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. एक दहीहंडी फक्त याच्यात बरोबर पडली पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी ते सगळं ठेवलं. बाजूला झाले, फांदी थोडी पलीकडे होती त्या झाडाची, रचना केली आणि छोटा छोटा कानावर चढतो, दह्या दुधाची हंडी फोडतो, छोटा छोटा कानावर चढतो, दह्या दुधाची हंडी फोडतो, दही हंडी मध्ये दूध पोहे, कान्हा माझा वाटत आहे, दही हंडी मध्ये झुलवाया कान्हा म्हणतो घ्या घ्या या, असं म्हणून सगळेजण वर चढले आणि ती हंडी फुटली की कान्हानी तो सगळ्यांना प्रसाद असा उधळला, तो सगळ्यांना.